पान क्रमांक तीन. नाटक प्लेज. कवी कालिदास, शाकुंतल. विशाखादत्त, मुद्राराक्षस. शूद्रक, मृच्छकटिक. गोविंद बल्लाळ देवल, शारदा, संशयकल्लोळ. वि वा शिरवाडकर, कौळते, नटसम्राट, वीज म्हणाली धरतीला. राम गणेश गडकरी, एकच प्याला, प्रेमसन्यास, भावबंधन. कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर, मानापमान, स्वयंवर, कीचकवध. जयवंत दळवी, बॅरिस्टर, सूर्यास्त, पुरुष. प्रल्हाद केशव अत्रे, साष्टांग नमस्कार, तो मी नव्हेच, मोरूची मावशी. पु ल देशपांडे, तुझं आहे तुजपाशी, अंमलदार, ती फुलराणी. विजय तेंडुलकर, घाशीराम कोतवाल, सखाराम बाइंडर, शांतता कोर्ट चालू आहे. अण्णासाहेब किर्लोस्कर, सौभद्र. पान क्रमांक चार. काव्यसंग्रह पोएट्री कलेक्शन्स. अनिल फुलवात, पेरते व्हा. विंदा करंदीकर, स्वेदगंगा, ध्रुपद, मृदगंध. ना धो महानो, रानातल्या कविता, वही. नारायण सुर्वे, ऐसा गामी ब्रह्म, माझे विद्यापीठ, जाहीरनामा. ना घ देशपांडे, शीळ, खूणगाठी, अभिसार. बा सी मर्ढेकर, शिशिरागम. मंगेश पाडगावकर, जिप्सी, उत्सव, विदूषक, सलाम. माधव ज्युलियन, स्वप्नरंजन, तुटलेले दुवे. वसंत बापट, बिजली, सकीना. वि वा शिरवाडकर, विशाखा, किनारा, समिधा. इंदिरा संत, गर्भरेशीम, मृगजळ, मेहंदी. ग दी माडगुळकर, जोगिया, गीतरामायण. आरती प्रभू, जोगवा, नक्षत्राचे देणे. बी फुलांची ओंजळ. नामदेव ढसाळ, गोलपिठा. गोविंदाग्रज, वाग्वैजयंती. प्र के अत्रे, झेंडूची फुले. यशवंत यशोधन, जयमंगल. गिरीश, कांचनगंगा, सोनेरी चांदणे. शांता शेळके, वर्षा, बोंदण, तो चंद्रमा. सुरेश भट, रंग माझा वेगळा, एल्गार, झंझावात.